हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. तर आज आहे भोगी. भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावो ही देवीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या दिवशी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजरीची भाकर केली असती, तीळ लावलेली आणि त्यासोबत मिक्स भाजी असते. आमच्याकडे या भाजीला भोगीची भाजी म्हणते. तुमच्याकडं काय म्हणतात या भाजीला मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजपासून दिवस मोठा होतो आणि रात्र कमी होते. माझ्या भोगीचा ब्लॉग पूर्ण दाखवणार आहे. video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. कसा झाला मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असताना चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आधी उठल्या उठल्या म्हणलं चहाच करून प्यावं, कारण खूप थंडी पडली बाहेर. आंघोळ ते न डोक्यासोबत आंघोळ केली तर खूपच थंडी वाजायली. त्यांनी पण आज लवकर आंघोळ केली तेव्हा त्यांना पण चहा पेटवलं. एरवी ते चहा रोजचं पेत नाहीत, पण आज लवकर आंघोळ भोगी ते असल्यामुळे आज लवकर आंघोळ ते करते. एरवी पण त्यांची लवकरच आंघोळ करते, पण चहा पेत नाही. शंभू पण उठलाय, त्यांना पण भूक लागली असेल म्हणून ब्रेड खा आणि चहा पेन म्हणलं. आम्ही आम्ही दोघंजण चहा प्यालो तर शंभूनं video घेतला. किती मस्त असं लेकरं लवकर काही पण शिकायला येतं. किती मस्त त्याने video घेतला बघा. चहा पिणं झालं की लगेच म्हणलं आमच्या इकडं ह्या दिवशी कपाळावर तिळे लावतात, ही परंपरा आहे. तर मग मेन काहीच नव्हता माझ्याजवळ. मी काय केलं, थोडासा गंध लावला त्याच्या शंभूचा आणि वरी ती तिळे चिटकिली अशी बोटानं. इतके काय चिटकत नव्हते मेणासारखे, पण थोडेसे जितके कामापुरते चिटकले. मस्त असे बघा किती मस्त तिळं दिसत आहेत कपाळावर. छान अशी तिळं चिटकून घेतली आहेत. लुकच चेंज झाला सारा कपाळाचा तिळानं. मी लावले म्हणून शंभूला पण लावायचे होते तिळं, म्हणून त्याला पण मी थोडासा गंध लावला. लेकराला जे मम्मीने केलं तेच असते, कोणी पण त्याला बघून करायचंच असते लेकरू. त्याला पण मी तिळे लावून घेतले म्हणलं लावले. त्याची आंघोळ ते झाली नाही, पण आता स्वयंपाक हे झाल्या मग आंघोळ त्याला घालीन मी लगेच. मग इथं आले मधात आणि देवपूजा करायला घे घेतली, कारण साडेसात वाजले ते लवकर लवकर आवरू लागले. मी देवपूजा केली. मी रोजची एक स्वामीची माळ जपते, जास्त काय होत नाही पण एक जपते. मस्त अशी छान देवपूजा झाली. रांगोळ काढते बाहेर आणि स्वयंपाकाला लागते लवकर, कारण त्यांना पण जायचे आणि शंभूला पण पुन्हा आंघोळ घालायची. आज भोगीचे सगळे लवकर आंघोळ घातली बरे सगळे. ते शंभूमुळे वर ठेवा लागायला भाऊ. देवपूजा झाली म्हणलं आता दारात रांगोळ काढून घ्या. सणासुदीच्या दिवशी दारात रांगोळ काढली की खूप प्रसन्न वाटते. एरवी मी काढत नाही, कारण शंभूनं मोडून टाकते रोज. मी बघितली आठ दहा दिवस काढून, शंभू कत्ते रांगोळ ठेवणं मग काढून काहीच उपयोग नाही, म्हणून मी काढून झाले. पण असं सण काय असलं की मुद्दाम मी रांगोळ काढते.
घरात आले तर बघा लेकरं फोन पाहिजे सकाळी उठलं की, आणि नाही दिलं तर असं रडायत का नाही. आणि जास्त करून ते पुष्पा पिक्चर बघायचं, त्याला पुष्पा पिक्चर खूपच आवडायला. हे बघा किती मस्त पुष्पा करतो. लगेच मग इथं भाजीच्या तयारीला लागले, कारण खूप प्रकारच्या भाज्या असतात म्हणून खूप ल उशीर लागते चिरायला. पटपट मग चिरायला घेतात, कारण किचन ओट्या उभा राहून म्हणलं तर पाय गळून येते इतक्या भाज्या कट करायच्या म्हणल्यावर. म्हणून मी काय केलं, खाली सगळं सामान घेतलं आणि साहित्य करून घ्यायले. भाजीची सगळी तयारी झालेली आहे. आता मी भाजी करून घेते. तिळाच्या भाकरी पण करते. खूप गडबड झाली कारण त्यांना पण जाते, म्हणून पटापट सगळं भाजी सामान काढून घेते. खिचडी पण करायची मग जायची. सगळी भाजीची तयारी करून घेतली. आता मसाले ते भाजायचे आणि वाटण करून भाजी करायची. खूपच मस्त ही भाजी होती, पण ह्या दिवशी तिची चव लागते भाजीची. मी करते तसं शंभू करायला बघा. सगळं वाटण काढून वाटीत घेतले आणि बोटानं दाखवायला. मी रेसिपीला करते ना तसं करायला आहे. बघा कसे लेकरं शिकतात लवकर. आता यायचं होतं मम्मीजवळ, मम्मीजवळ बसायचं होतं, कारण त्याला थोडंसं काय वाटलं की मम्मीजवळ कडावच बसते आणि मग उतरतच नाही खाली, घेऊनच बसावं लागते, स्वयंपाक करायला लागते, काही पण आवरावं लागते त्याला घेऊनच. एका एका दिवशी त्याला तसंच वेळ येते. आज ज्या दिवशी गडबड असते त्या दिवशी जास्त वेळ येते असं बसायचं. पुन्हा खाली पण उतरत नाही, रडते. मग एकदा रडायला लागले की जास्तच रडते, म्हणून मी त्याला घेऊनच करू लागले. एका हातानं करता येत होतं काम, पण ते काढताना थोडासा प्रॉब्लेम येऊ लागला. कसं तरी काय करू हे करून म्हणून किचन ओट्यावर उभा केलं त्याला, तरी पण काहीतरी दे म्हणायला. बघा त्याची काहीतरी धडपड चालूच असते, डबा आणते त्याच्या उभा टाकते, हे काढ ते काढ. इथे नाही का मी काजू बदाम ते डबे आहेत त्याला दिले तरी पण ते टाकून देते, म्हणून मी त्याला काही जास्त देत नाही. थोडेसे खाऊ घातले सकाळी मी, पण आता काय करते टाकून देते म्हणून मी त्याला देईन झाले तर डबा आणून घ्यायला येते. लेकरं पण काय करते याची गॅरंटीच नाही. मग इथे लगेच भाजी पण करून घेतली, वाटण केलं मिक्सरमधून काढून मस्त अशी छान भाजी केलेली आहे. खूप छान भाजी दिसायली बघा, आणि खायला पण इतकीच मस्त लागते ही भाजी ह्या दिवशी, ह्या दिवशीच लागते बरं का फक्त. मस्त मुगाच्या डाळीची सपक खिचडी केली. आमच्या इकडे या दिवशी सपक मूग डाळीची खिचडी पण करतात, म्हणून मी खिचडी पण केलेली आहे. सतत भाजी झाली, खिचडी झाली, आता लगेच भाकरीला लागते. बाजरीच्या भाकरीला लगेच करायला मी. खूप जाडसर असं पीठ दिले म्हणून भाकर काही येईना तितकी चांगली. तसंच कसं तरी नरम उंडा चुरून भाकर करून घेतली. ते कशी काटानं हे चाली, जास्त ठोकर पीठ आले की काटानं कडे जाते त्याची.
दुर्गा आवरलं का रे? लय टाइम झाला रे.
हो आवडलं, थांबा देवाला निवड दाखवते मग लगेच मग जेवायला वाढते.
चल मग जायचंय, चल आवर लवकर.
देवाला निवेद दाखवते ना, जेवाय वाटते.
बरं बरं ठीक आहे, लवकर.
शंभूचं काय चालू आहे? सकाळी सकाळी काकडी खाऊ नको रे शंभू, जेवण कर. खिचडी देऊ का तुला? काय काकडी खालास बाबा, पाणी भरून ठेवले तिकडं, सांडलं सगळ्या घरात पाणी होईल पिल्लू. काकडी खाला तू? लेकराला काही कळत नाही बघा, किती मस्त थंडी बाहेर पडली आणि काकडी खायला. आता नक्की सर्दी होती उगाच सणासुदीच्या याच्यामध्ये, ऐकतच नाहीत लेकरं. लगेच देवाला निवेद दाखवून घेतला. माझा रोजचा देवाला निवेद असतं, जे भाजी पोळी करतात तेच मी रोजचं देवाला निवेद दाखवते, कारण आंघोळ झाल्याशिवाय माझा स्वयंपाकच होत नाही, म्हणून मी देवाला पण निवेद दाखवते रोजचा. बसा जेवायला वाढू का?
हो, शंभूचं जेवायला त्याला बोलते वेळी हो का?
शंभू चल जेवायला,
ए, चल लवकर, चल रे बस.
चटई घे बसायला. उशीर आला शंभू, उठ बरं तू, जेव दे सरक.
बस बस रे इथं.
हे भात काय, खिचडी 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 केली बघ ना मी खिचडी.
इथं बस चला.
पिलू खिचडी खाय ना. ते जेवत नाही हो तुम्ही, तुमचं जेवा, त्याला मी पुन्हा खिचडी खाऊ घालते.
हम्म. चल. हम्म. मस्त आहे.
सगळे बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी खायला आणि खिचडी. सगळं सकाळचं काम ते आवरून थोडासा आराम केला आणि आता चाले मार्केटला, कारण उद्याची तयारी करायची, सुगडे ते आणायचे, तर पुन्हा ते वाटाण्याची शेंगा गाजरं ते सगळंच माझं आणायचं राहिलं. रेसिपी केली तेच उरलं होतं, त्याचीच आज सकाळी भोगीला भाजी केली, पण आता उद्या वाहनात टाकायला नाही, तर मी चाले. ते तिकडून आले, मी इकडून चाले. चला तर मग चल पिलू, चल बरं इकडे बघ. हाय. घरी येऊन पुन्हा त्याला जायचं म्हणून कंटाळा येईल म्हणून मी काय केलं, म्हणलं मीच येते तिकडं, मग आपण दोघं जणं घेऊ आपण भाजीपाला. इथे भाजीपाला घ्यायला लागले बघा मी. खूप संक्रांतीची मार्केटला गर्दी आहे, कारण सगळ्यालाच आपलं आपलं सामान घ्यायचं असतं. पहिल्यांदा आधी वाटाण्याच्या शेंगा घेतल्या मी आणि लगेच इथं खण घ्यायला आले मी. खण राहिला होता माझा घ्यायचा. आमच्या इकडे दोन खणं घेते, तुळशीला एक आणि आपला एक खण. आणि हे छोटालेच खण वापरतात आमच्या इथं, मोठाले वा तिकडे वापरत नाही. माझ्या माहेरी पण आणि आमच्या सासरी पण माझ्या असे छोटालेच वापरते तर, म्हणून मी इथे छोटालेच घेतलेत खणं. वीसला एक खण आहे. खण पण घेतला आणि दुसऱ्या भाजीपाला ते घ्यायला आलो, कारण भाजीपाला पण संपला होता. म्हणलं लगेच भाजीपाला पण घेऊन टाकू, तीनदा तीनदा मार्केटला येणं होत नाही. आणि आज ठरलं पुन्हा एकदमच की पावभाजी खायची. खूप दिवसापासून पावभाजी खायची इच्छा होती, तर म्हणलं मग आज घ्यावा सकाळची भाजी ते भाकर ते खाली, मग आता संध्याकाळी पावभाजी करावं म्हणलं.
म्हणून इथं गाजर, शिमला मिरची ते घेतली आजी कुण्या. मार्केटलाच खूपच सगळं महाग होतं, कारण संक्रांतीमुळं महागच असतं. मग लगेच फुलं घ्यायला गेलो तिथं. गजरा घ्यावा म्हणलं तर गजऱ्याला कसं कोण कोण म्हणाले गजरा लावू नये, म्हणजे लावायचं सांगितलं नाही, म्हणून मी काय गजरा घेतला नाही, फक्त फुलंच घेतले देवाला. संक्रांतीच्या दिवशी देवाला फुलं ते वाहिले की खूप छान प्रसन्न वातावरण वाटते, म्हणून मी ते फुलं घेतली. काही एरवी मी थोडेसे काकूच्या गार्डनमधलेच आणते, पण म्हणलं आज घ्यावं थोडे. सकाळी सकाळी जाणं होतं न होते म्हणून मी मार्केटमधूनच घेतले फुलं. लगेच तिथे मी आवळा पण घे घ्यायला आले, कारण आवळा कँडी करायची ते खूप दिवस झाले म्हणायचं आवळा कँडी कर, आवळा कँडी कर, पण आवळेच चांगले भेटत नव्हते. इथे मला फ्रेश चांगले आवळे दिसले म्हणून मी इथे पाव किलो आवळे घेतले. मग दुसरा पण भाजीपाला घेतला, शंभूसाठी भेंडी घेतली, कारण शंभू भेंडी आवडीने खातं म्हणून ते भेंडी ते घेतली. सगळं घेऊस तर अंधार पडला होता बघा. तर घरी येऊन स्वयंपाक ते करायचा आहे. दूध दूध पण घेतलं मी लगेच इथं. मी तिकडूनच घेते, पण इथं दुकान दिसलं दुधाचं म्हणून घेऊन टाका तिथं, इथं गाडी थांबूस तर लगेच निघालो होतो आम्ही. त्या वाटाण्याच्या शेंगा घेतल्या, त्याचे पैसे द्यायचे राहिले ते, कारण फोनपे तिथं होईना गेला म्हणून मी आधी त्यांनी चिल्लर करून आणून दिली मला आणि त्याचे पण पैसे द्यायला गेले तिकडं. पण इथं बीट घ्यायचं होतं, बीट विसरलं होतं, पण लक्षात आलं ऐन वेळेस, नाही तर घरी गेल्यावर कॅन्सल होत होतं पावभाजी करायचं, कारण तीनदा तिथं येणं होत नाही ना, मग इकडं बाहेर कंटाळा येते, म्हणून लवकर गेलो तर अंधार पडला होता. काकाला आधी पैसे दिले मी, ल मग घरी निघालो पटकन, उशीर झाला होता म्हणून. घरी आले, मस्त फ्रेश झाले. काकून हळदी कुंकाला फोन केला होता ये म्हणून, कारण भोगी होती त्याची, भोगीचे वेडे असतात म्हणून म्हणल्या हळदी कुंकाला ये म्हणून. मग लगेच खाली गेले, हळदी कुंकू ते घेतलं. ते मी काय वेडे घे घेतलेले नाहीत ते, पण त्यांनी पान आणि ते काय बडीशोप दिली त्यांच्यावर. आवळा कँडी करण्यासाठी आणलेलं. आवळा मुरुंबा पण संपला आणि आवळा लोणचं पण संपत आलाय, म्हणून म्हणलं आवळा गेलं तसं तर आवळी दिसली, म्हणलं आवळा कँडी करून बघू आता कशी, म्हणून आवळे आणले. इतका मोठा पप्पाने हरभऱ्याचा टाळलेला कवा सराव इतका बघा. मी म्हणलं तो वाहनाला जरा द्या आणि बोरं पण दिले. तो एक सांगितले की दुसरी वस्तू येते <laughs> सोबत, बोरं सांगितले की टाळाला सोबत. टाळ पण खाला तर जास्त काही भूक नाही, त्याच्यानं थोडेसे समोसे जास्त खास करून तर पावभाजीच खावत लागली. पावभाजीचं सगळं साहित्य आणले, पण हरभऱ्याचे ते खाल्ल्यानं टाळ आणि जास्त भूकच नव्हती, म्हणून म्हटलं थोडेसे साधे समोसे करू करावं म्हणलं. पावभाजी उद्या उद्या संक्रांत आहे, परवा दिवशी. तुमची पण मकर संक्रांतीची तयारी झाली का नक्की कमेंट करून सांगा. माझी तर झाली, आता थोडीशी फार राहिली ती करीन मी. बाय.